मित्रांनो, महाविकास आघाडीमध्ये लोकसभा निवडणुकीत सर्वात जास्त जागा घेऊन लढणारे उद्धव ठाकरे हे मागे का राहिले असा प्रश्न लोकसभा निवडणूक निकालानंतर अनेकांना पडला आणि ठाकरे मागे का राहिले याचे महत्त्वाचे तीन मुद्दे आणि त्यावरूनचे महत्त्वाचे दोन निष्कर्ष पटपट आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की इंडिया आघाडीची जेव्हा स्थापना झाली होती तेव्हा त्याचा बेसच हा होता की भाजपसोबत एकास एक लढत करायची, कारण तिरंगी, चौरंगी, पंचरंगी लढतींमध्ये भाजपला यश मिळतं आणि मग त्यांना बहुमत देखील मिळतं, असा एकूण मागील दोन निवडणुकांचा अभ्यास होता आणि त्यावरून इंडिया आघाडीची स्थापना झाली होती. मग तेच जेव्हा सूत्र महाराष्ट्रामध्ये आलं तेव्हा मग महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं जागा वाटप झालं. शिवसेना उद्धव ठाकरे यांनी 21 जागा, काँग्रेसने 17 जागा आणि शरद पवारांनी 10 जागा लढण्याचं ठरलं. आणि मग जेव्हा निवडणूक पार पडत होती तेव्हा अनेक राजकीय विश्लेषक म्हणत होते की उद्धव ठाकरे यांची शिवसेना हा सर्वात मोठा पक्ष ठरू शकतो, परंतु निवडणूक निकालानंतर काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष ठरला. त्यानंतर भाजपा आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना हे 2 नंबरला राहिले, 3 नंबरला शरद पवार राहिले, 4 नंबरला शिंदे गट राहिला आणि 5व्या नंबरला अजित पवार गट राहिला. तर यावरून अनेकांना आश्चर्य वाटलं की ठाकरे मागं का राहिले. मग निवडणुकींवर जेव्हा आपण नजर टाकतो तेव्हा पहिला महत्त्वाचा मुद्दा की ठाकरेंच्या वाट्याला तिरंगी लढती जास्त आल्या. मग ठाकरेंचे 9 खासदार निवडून आलेले आहेत. इंडिया आघाडीचं बेसच हे होतं, महाविकास आघाडीचं बेसच हे होतं की एकास एक लढत. आणि मग जेव्हा आपण ठाकरेंच्या वाट्याला आलेल्या जागा पाहतो तेव्हा हातकणंगलेची जागा घ्या, तिथे शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट आणि तिसरा लढायला होता ते राजू शेट्टी. मग त्यानंतर संभाजीनगर घ्या, शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट आणि MIMचे इम्तियाज जलील देखील तिथं लढायला होते. बुलढाण्याची जागा घ्या, शिंदे गट, ठाकरे गट आणि तिथं रविकांत तुपकर हे देखील लढायला होते. मग सांगलीची जागा घ्या, मग भाजपा विरुद्ध शिवसेना आणि तिथे अपक्ष विशाल पाटील हे लढायला होते. आणि मग या 4 जागांसोबतच पाचवी जी जागा त्यांची निसटता पराभव झाला ती मुंबईमधली जागा, अमोल कीर्तीकर विरुद्ध रवींद्र वायकर.
आणि मी जे सुरुवातीला सांगितले हातकणंगले, संभाजीनगर, बुलढाणा आणि त्यानंतर सांगली आणि पाचवी जागा ही कीर्तिकरांची. जर या ठिकाणी चार ठिकाणी जर एकास एक लढती झाल्या असत्या तर ठाकरेंना यश मिळू शकलं असतं. जर अमोल कीर्तीकर यांच्या त्या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने सध्या आरोप प्रत्यारोप सुरू आहेत तिथे काहीतरी वेगळा कट शिजला आणि निकाल घोषित केला, निकाल चोरला असं संजय राऊत म्हणतात, ते जर व्यवस्थित झालं असतं तर 5 जागा या उद्धव ठाकरे यांच्या निवडून येऊ शकल्या असत्या. त्यामुळे पहिला मुद्दा हा आहे की उद्धव ठाकरेंच्या वाट्याला दुरंगीच्या ऐवजी तिरंगी, चौरंगी अशा लढती आल्या आणि एक निकाल त्यांचा चोरल्या गेला. मग 9 मध्ये जर 5 मिसळले असते तर 14 खासदार ठाकरेंचे महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळाले असते. मग यामधील दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ठाकरे मागं का राहिले, यामध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा की लोकसभा निवडणुकीच्या वेळचा जो प्रचाराच्या रणधुमाळ्या होत्या तेव्हा दिल्लीवरून मग मोदी शहा यायचे, नड्डा यायचे, राजनाथ सिंग यायचे आणि महाराष्ट्रामध्ये देखील फडणवीस आणि त्यांची संपूर्ण टीम यांचा सर्वांचा फोकस हा काँग्रेसवर टीका करताना विशेष दिसला नाही किंवा शरद पवारांवर टीका करताना काही मोजके 1-2 भाषणं जर सोडले तर शरद पवारांवरही टीका करताना विशेष दिसला नाही. परंतु या सर्वांचा रोख, सर्वांच्या टीकेचं धनी उद्धव ठाकरे यांना व्हावं लागलं. मग नकली शिवसेना काय, मग नकली संतान काय, म्हणजे ज्या पद्धतीने मोदी शहा देखील, नड्डा देखील आणि महाराष्ट्रातील संपूर्ण भाजपा उद्धव ठाकरेंवर अशा पद्धतीने तुटून पडली होती की उद्धव ठाकरेंना आता संपवायचंच आहे. म्हणजे ज्या पद्धतीने जुनं इतिहासामध्ये एक दाखला आहे की शिवरायांचं जे स्वराज्य त्यांनी निर्माण केलं होतं तर त्याच्यासाठी तिकडं कुठला विडा उचलून एक कोणतरी खान इकडं आला होता आणि मग त्यांनी कसं ठरवलं होतं की शिवरायांचं राज्यच नष्ट करून टाकतो. तर तसं हे भाजपचे जे केंद्रातले नेते आहेत तर हे ते काय विडाच उचलून आले होते का काय की आता उद्धव ठाकरेंना नष्टच करून टाकतो, अशा पद्धतीचा संपूर्ण फोकस प्रचाराचा हा उद्धव ठाकरे यांच्यावर होता आणि त्याचा देखील फटका उद्धव ठाकरे यांना बसलेला असू शकतो. यामध्ये तिसरा शेवटचा महत्त्वाचा मुद्दा असा की शिवसेनेमध्ये जे उभी फूट पडली त्याचा देखील फटका उद्धव ठाकरे यांना बसला. अनेकांना तर वाटलं होतं यांचे 2-4 बी खासदार येतील का नाही येणार, कारण अनेक सर्वे तसंच दाखवायचे, 2 खासदार, 4 खासदार, 5 खासदार, 5च्या वर कोणताही सर्वे उद्धव ठाकरेंना खासदार द्यायला तयार नव्हता. आणि मग फुटीमुळे नक्की काय झालं तर जे शिवसेना पूर्वी लढायची, 19ची निवडणूक घ्या, 14ची निवडणूक घ्या, साधारणपणे 16 ते 18च्या दरम्यान शिवसेनेची मतांची टक्केवारी असायची. यावेळी मात्र उद्धव ठाकरे यांना 13-13.5% एवढे मतं मिळाले आणि मग शिंदे गट जो फुटून गेलेला आहे त्यांना देखील 10.5-11% मतं मिळालेली आहेत. मग दोघांच्या मतांची बेरीज जेव्हा आपण करतो तेव्हा हे 23-24% जातात, म्हणजे भाजपची 27-28% जवळ जाऊन बसतात. म्हणजे फूट पडली, परंतु फुटीमुळं दोन्ही शिवसेनेची मिळून जर बेरीज केली तर मतांची टक्केवारी ही वाढल्यासारखं दिसत आहे. आणि मग ही जर फूट झाली नसती तर कदाचित उद्धव ठाकरे हे यांचा पक्ष हा महाराष्ट्रामध्ये नंबर 1चा पक्ष लोकसभा 2024च्या निवडणुकीत नक्कीच राहू शकला असता. मित्रांनो, मला वाटतं ही तीन महत्त्वाची कारणं ज्यामुळं उद्धव ठाकरे हे थोडेसे मागं राहिले. मागं म्हणजे खूपच मागं नाही, दुसऱ्या नंबरवर राहिले. कदाचित ते एक नंबरवर राहणं अनेकांना अपेक्षित होतं, मला देखील वाटत होतं ते एक नंबरवर राहतील, 15च्या आसपास त्यांचे खासदार निवडून येतील. परंतु या तीन मुद्द्यांमुळं त्यांना पहिला की दुरंगीच्या ऐवजी तिरंगी चौरंगी लढती झाल्या, दुसरा प्रचाराचा फोकस आणि तिसरा शिवसेनेत पडलेली फूट. मग यावरून मित्रांनो महत्त्वाचे दोन निष्कर्ष निघतात, तेवढे पटकन सांगतो आणि हा व्हिडिओ संपवतो. मग त्यामधील पहिला निष्कर्ष असा की एवढं सगळं झालं परंतु ठाकरे हे पुरून उरले. मग पुरून कोणाला उरले तर भाजपला पुरून उरले. मग कसे उरले तर तुम्ही पहा की 19चे निकाल किंवा 14चे निकाल, या दोन्ही निकालांमध्ये भाजपला 23 जागा होत्या आणि शिवसेनेला उद्धव ठाकरेंना 18 जागा होत्या. म्हणजे भाजप हा मोठा भाऊ होता. आणि जेव्हा आत्ता निवडणूक याला सामोरे जात होते तेव्हा उद्धव ठाकरे यांच्याकडे फक्त 5 खासदार होते आणि भाजपकडे 23 खासदार होते. भाजप 23 वरून 9 वर आली आणि उद्धव ठाकरे 5 वरून 9 वर गेलेत. म्हणजे दोन्ही समसमान जाग्यांवरती आहेत ना, आता कोणी मोठा भाऊ राहिलाय ना कोणी छोटा भाऊ राहिलाय. मग त्यामुळं जी काही सूज, जी काही फूग भाजपला आली होती तर ती ओसरण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. त्यांच्या फुग्यात जी हवा भरली होती त्याला पिन मारून त्यांची हवा घालवण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे आणि बरोबरीने उद्धव ठाकरे त्यांच्या जाऊन बसलेले आहेत. 9 जागा भाजपा, 9 जागा उद्धव ठाकरे, हा पहिला निष्कर्ष. यामधील दुसरा शेवटचा निष्कर्ष असा की शिंदे गटावरती उद्धव ठाकरेंनी मात केलेली आहे आणि आम्हीच खरी शिवसेना आहोत हे लोकसभा निवडणुकीवरून सिद्ध केलेलं आहे. कारण निवडणूक आयोगाकडे जेव्हा निकालासाठी गेलं होतं की कोणाची शिवसेना खरी, तेव्हा निवडणूक आयोगाने अचंबित करणारा निर्णय देऊन टाकला की त्यांच्याकडे आमदार जास्त आहेत, खासदार जास्त आहेत, मग शिंदेची शिवसेना खरी. मग त्यांना नाव दिलं, धनुष्यबाण दिला.
मग आता निकालात काय झालं, कारण शिंदेकडे 13 खासदार होते आणि उद्धव ठाकरेंकडे 5 खासदार उरले होते, एकूण 18 होते 19ला निवडून आले. मग शिंदेंचं काय झालं तर 13 वरून त्यांना 7 वर यावं लागलं, म्हणजे ते वजा झाले, खालच्या पायरीवर आले. आणि उद्धव ठाकरेंचं काय झालं तर 5 वरून ते 9 वर गेले, म्हणजे शिंदेच्याही पुढे गेले. मग आता विधानसभेला जर जास्तीचे आमदार उद्धव ठाकरेंची निवडून आले तर मग निवडणूक आयोग पुन्हा म्हणणार का की आता ह्यांची नाही ह्यांची शिवसेना खरी आहे? म्हणजे अशा पद्धतीचं शिंदे गटावरती मात करण्याचं काम उद्धव ठाकरे यांनी या निवडणूक निकालावरून केलेलं आहे. मग मित्रांनो, आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, आपण वाट पाहूया की विधानसभेत नक्की काय होतं. पुन्हा एकदा उद्धव ठाकरे हे भाजपच्या बरोबरीने जाऊन बसतात का, भाजपला छोटा भाऊ करतात का, मग भाजप मोठा भाऊच राहतो? उद्धव ठाकरे हे शिंदे गटावर मात करतात का, का मग शिंदे गटाचे जास्त आमदार निवडून येतात? या सर्व मुद्द्यांवरती आपलं लक्ष असणार आहे. आपण वेळोवेळी व्हिडिओ बनवत राहू, परंतु मी जे 3 मुद्दे मांडले आणि 2 निष्कर्ष काढले, तर या निष्कर्षाबाबत तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरे का मागे राहिले याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही महत्त्वाचं कारण सुचत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या भरपूर कमेंटची वाट पाहतो. आजच्या पुरतं एवढंच, थांबतो. धन्यवाद.